हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण उडुपी रेस्टॉरंट स्टाईलमध्ये सांबार आणि मसाला डोशाची रेसिपी. सोबतच बघणार आहे आपण सांबार मसाला. आपण घरी मसाला करून त्याचे सांबार तयार करणार आहे. तर माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बाहेरचा विकतचा मसाला आपण यूज करणार नाही आहे. सर्व तयारी आपण आधी करून घेणार आहे. तर सकाळी मी काय केलं होतं माहिती आहे का, एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटीचं थोडंसं कमी उडीदाची डाळ छान भिजत घातली होती. सायंकाळपर्यंत मस्त ते भिजलं होतं. आणि सायंकाळी काय केलं माहिती आहे का, मिक्सरमधून टाकून मी त्याला मस्तपैकी थोडं थोडं पाणी टाकून त्याचं स्मूथ असं बॅटर तयार करून घेतलं होतं. आता हे मी एका भांड्यामध्ये काढून घेऊन त्याला फेटून मस्तपैकी रात्रभर त्याला फर्मेंटेशनसाठी ठेवून दिलं होतं. आणि सकाळी मला जेव्हा डोसे करायचे होते तेव्हा सुरुवातीला सांबार मसाला केला होता. मी साईडला सर्व इन्ग्रेडियंट्स लिहून दिलेले आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी लिहून देणार आहे. तर तुम्ही माझा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. सर्व इन्ग्रेडियंट्स मी छानपैकी काढून घेतलेले आहे. आता मी करणार आहे त्या प्लेटमधून सुकं खोबऱ्याचा खीस आहे तो काढून घेऊन बाकीचे सर्व इन्ग्रेडियंट्स त्यावर टाकून त्याला मस्तपैकी शेकून घेणार आहे. थोडंसं तेल टाकणार आहे, खमंग खरपूस असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे सांबार मसाला परफेक्ट असं दुकानासारखाच होतो बघा. तुम्हाला जर हे साठवून ठेवायचं असेल फ्रीजमध्ये तर तुम्ही पाणी न टाकता सुकाच मिक्सरमधून फिरवून घ्या, किंवा तुम्हाला तेव्हाच्या तेव्हा जर वापरायचं असेल त्यामुळे तुम्ही पाणी टाकून मस्तपैकी याची पेस्ट तयार करायची आहे. मी तेव्हाच्या तेव्हा वापरणार आहे, त्यामुळे तुम्ही पाणी टाकून पेस्ट तयार करणार आहे. बघा थोडं तेल टाकायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत मस्त खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये का हे मसाला जे आहे यामध्ये मी टाकणार आहे खोबरा खीस, जे मी साईडला काढून घेतलं होतं कारण ते करपू शकते म्हणून मी मागून टाकलेलं आहे. बघा आता याला मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला. सर्व इन्ग्रेडियंट छानपैकी भाजल्या गेले की मी ते एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि याला मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून पाणी टाकून मस्त फिरवून घेणार आहे. परफेक्ट असं सांबार मसाला आपला तयार होतो, एकदम खमंग असा. पाणी टाकायचं आहे थोडंसं, याला मस्तपैकी याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. बघा मी तेव्हाच्या तेव्हा वापरणार वापरणार होते म्हणून मी इन्ग्रेडियंट्स पण त्याच प्रमाणात घेतलेले आहे. बघा आपली डाळ पण तयार आहे, बाकीचे सर्व तयार आपण तयार करून घेतली होती. आता लगेच वळूया आपण आपल्या रेसिपीकडे. तर डाळ जरासं मी आटून घेणार आहे. डाळ शिजवताना त्यामध्ये मी व्हेजिटेबल्स टाकले, मी साईडला लावून दिलेले आहे ते, आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि हळद टाकली होती. आता आपण पॅनमध्ये तेल टाकणार आहे. मस्त तेल गरम करायचं आहे आपल्याला. तर डाळीमध्ये मी गाजर आणि परसबीचा वापर केला आहे, तुम्ही त्याऐवजी भोपळा पण वा टाकू शकता. बघा तेल छान झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जिरं, मोहरी आणि हिंग टाकायचं आहे. तर छान छान जिरं, मोहरी, हिंग तडतडला गेलं की त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला कांदा आणि कढीपत्ता टाकायचा आहे. याला छान शिजवायचा आहे आपल्याला. मी अशा पद्धतीने कांदा कट केलेला आहे, तुम्ही बारीक कांदाही कट करून घेऊ शकता. बघा छान आपला कांदा छान शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण छानपैकी बारीक कट केलेला टोमॅटो आणि मस्तपैकी टोमॅटो आपल्याला नरम होईस तर आपल्याला शिजवायचा आहे. कलर चेंज होईपर्यंत मस्तपैकी बघा.
मग आपलं छानपैकी टोमॅटो नरम झाला आणि कलरही चेंज झालेला आहे. तर त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट आणि धनापूड आपण आपल्या टेस्ट अकॉर्डिंग टाकायचं आहे आणि मस्तपैकी याला शिजवून घ्यायचं आहे. आपण आपले मसाले जळवण्यासाठी थोडंसं चिंचेचं पाणी टाकलं आहे, साधं पाणी टाकलं तरीही चालते. आता आपण जो सांबार मसाला केला आहे, पेस्ट केली आपण ती टाकणार आहे. बघा आता त्याला छान आपलं शिजवून घ्यायचं आहे. हा मसाला करपू नये यासाठी आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. मी त्याच भांड्याचं भांड्याला थोडंसं विसळून पाणी टाकलेलं आहे. आता तेल सुटेपर्यंत छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. छान त्याला तेल सुटायला आलं की त्यामध्ये आपण चिंच आणि गुळाचं पाणी टाकणार आहे, जे मी पूर्वीच पाच दहा पंधरा वीस मिनिटापूर्वी भिजत घातली होती. तर चिंच गुळ आहे ते आपण आपल्या टेस्ट अकॉर्डिंग टाकायचं आहे. मस्तपैकी आपलं सांबार जे आहे आंबट गोड होतं आणि त्यामध्ये आपण जी डाळ केली होती ती पण टाकायची आहे, आटून टाकायची आहे मस्तपैकी. सांबार थोडंसं टेस्टला फिक्कच असतं, त्यामुळे थोडंसं तिखट कमीच टाकायचं आहे आपल्याला. आवश्यक थोडं पाणी टाकायचं आहे, तुम्हाला जसं पद्धतीने पातळ घट्ट पाहिजे तसं टाकायचं आहे आपल्याला. आणि मस्तपैकी याला उकळू द्यायचं आहे, गदगद उकळू द्यायचं आहे. जेवढा सांबार चांगला उकळेल तेवढं त्याची टेस्ट चांगली होईल. बघा छान त्याला उकळी आणायची आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मस्त त्याला असं गदगद गदगद उकळू द्यायचं आहे आपल्याला. बघा एकदम हॉटेलसारखं टेस्टवालं सांबार आपण घरी बनवू शकतो. शेवटी टाकायचं आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर. आणि मी झाकून ठेवून रेस्टला ठेवणार आहे. आता करणार आहे आपण डोशाकडे वळणार आहे. तर बॅटर मस्तपैकी आपलं फुललं होतं. आता घेणार आहे माहिती आहे का, या बॅटरमधलं थोडंसं बॅटर मी एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आवश्यक तेवढं बॅटर काढून घेणार आहे, जेवढं मला डोसे करायचे आहे तेवढं. आता त्यामध्ये टाकणार आहे मी थोडंसं पाणी, थोडंसं मी पातळ करून घेणार आहे. जर पातळ केलं तर मस्तपैकी डोसा आपल्याला व्यवस्थित टाकता येईल. त्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकणार आहे आणि त्याला मस्त फेटून घेणार आहे. मी पॅन गरम करायला ठेवलं होतं आणि तर मी एका प्लेट प्लेटमध्ये तेल घेऊन कांद्याच्या सहाय्याने मस्तपैकी तवा जो आहे तो ग्रीस करून घेतलेला आहे पॅन. आता यावर मस्तपैकी मी डोसा टाकून घेणार आहे. आपण आपल्या सोयीनुसार मस्त डोसा करून घ्यायचा आहे, कारण सगळ्यांना डोसा करता येतो बघा. आणि याला मस्तपैकी आपल्याला वन साईड कर खरपूस असं भाजून घ्यायचा आहे. तर डोसा टाकलेला आहे मी. मी त्याला थोडंसं तिखट आणि धनापूड स्प्रिंकल करणार आहे आणि थोडंसं बटर टाकलेलं आहे मी. आणि त्यावर टाकणार आहे मस्तपैकी बटाट्याची भाजी. आणि मस्तपैकी डोसा आपला फ्लिप करून घेणार आहे. बघा किती सुरेख असा आपला क्रिस्पीसा डोसा तयार झालेला आहे. गरमागरम मी डोसा आणि सांबार मी सर्व करणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. गरमागरम डोसा मी सर्व केलेला आहे. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये असंच नवीन आणि सोप्या रेसिपींसोबत.